दहा ते पंधरा दिवस टिकणारी किंवा प्रवासात नेण्यासाठी इथे आपली चटपटीत अशी चटणी तयार झाली आहे. लहान मुलांना जरी डब्याला दिली ना तरी लहान मुलं खूप आवडीने खातील, कारण ही कारल्याची चटणी आहे तरी अजिबात कडू झाली नाहीये, मस्तच लागते. चला तर आपण ह्यासाठी काय काय साहित्य घेतले आणि कशी बनवली ते पाहूयात. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी युट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण दहा पंधरा दिवस अशी टिकणारी किंवा प्रवासाला नेणारी अशी कारल्याची चटणी बघणार आहोत. तर चला त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. इथे आपण सहा सात एवढे स्मॉल साईज कारली घेतलेली आहेत. हे काटे नाही आपल्याला काढायचे आहेत. सर्वप्रथम काय केलंय मी, ही कारली स्वच्छ पाण्याने धुवून आणि कॉटनच्या कपड्याने स्वच्छ कोरडी अशी पुसून घेतले. आता काय करायचे ते आपल्याला याचे ना स्लाइस करून घ्यायचे. या कारल्यांवरची ना काटे काढायची गरज नाहीये, तसेच ठेवून द्यायचे आणि पातळ पातळ असे स्लाइस करायचे. स्लाइस करून झाले की याच्या आतल्या ज्या बिया असतात ना ते आपल्याला काढून घ्यायचे. स्लाइस करून आपल्याला ह्या कारले असे साफ करून घ्यायचे. ह्या ज्या बिया आपल्याला टाकून द्यायच्यात आणि हे स्लाइस घ्यायचे. इथे आपल्या कारल्याच्या चकत्या कापून झालेल्या आहेत आणि त्याच्या आतल्या बिया देखील मी काढून घेतल्यात, बघू शकता.
शॉर्ट.
आता काय करायचंय, तासभरासाठी मी फॅन खाली ठेवून देणार आहे, म्हणजे याचं जे मॉइश्चर असणार आहे, थोडाफार जो ओलवा असतो ना तो निघून जाण्यासाठी. आणि जर उन्हाळ्याचे दिवस असतील तर तासभरासाठी उन्हात सुकवत ठेवायचं आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहेत म्हणून मी हे फॅन खाली ठेवून देते. तासभर आपण या कारल्याच्या स्लाइस छान अशा सुकवून घेतल्यात, बऱ्यापैकी त्या कोरड्या झाल्या, त्यातलं जे पाणी असतं ना एक्स्ट्राचं ते उडून गेले. इथे काय काय साहित्य घेतले ते दाखवते तुम्हाला. कढीपत्ता घेतले अर्धी वाटी, चांगले कोरडे केलेले घ्यायचे, मी थोडे फॅन खाली सुकून आणि मग घेतले, अगदी ओले असतात ना ते नाही घ्यायचे. मिरच्या घेतलेल्या आहेत, इथे लवंग्या मिरच्या घेतल्यात मी दहा बारा. आपला हा जो नाश्त्याचा चमचा असतो ना पोहे खायचा, तो एक चमचभर इथे काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, एक चमचभर आमचूर पावडर घेतलेली आहे, एक वाटी भर शेंगदाणे घेतलेले आहेत, एक वाटी खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत, जिरं घ्यायचे आपल्याला एक चमचभर, लसूण घेतलेली आहे एक वाटी, चवीनुसार मीठ घ्यायचे, अर्धी चम्मच हिंग घ्यायचंय. गॅस ऑन केलाय, तेल तापत ठेवले मी, थोडंच घेतले आणि आता हे स्लाइस आपल्याला फ्राय करून घ्यायचे. फ्राय करायचे पण करपवायचे नाही, तेवढं लक्षात ठेवा. करपवले की चटणी कडवट लागेल, करपट लागेल, सॉरी चटणी कड करपट लागेल, त्यामुळे करपवायचे नाहीत. छान असे सोनेरी रंगावर फ्राय करून घ्यायचे.
अगदी दोनच मिनिटात इथे आपले कारले छान असे फ्राय करून झाले. हे बघा, जास्त लालसर नाही केले पण कडक झाले छान. ते काढून घ्यायचे. अशा प्रकारे मी सगळेच कारले फ्राय करून घेते. थोडे थोडे करून असे कारले कढईत सोडून द्यायचे, एकदा जास्त नाही टाकायचे आणि सतत असं परतत राहायचंय, म्हणजे इक्वल सगळीकडून ते स्लाइस शिजून निघतील, छान अशा कुरकुरीत होतात. एकदा जास्त घातले काय होईल, अर्धे शिजून निघतील, अर्धे कच्चे राहतील आणि मग चटणी खराब होईल. म्हणून थोडे थोडे करून असे कारल्याचे स्लाइस तेलामध्ये सोडायचे आणि छान असे फ्राय करायचे. इथे आपले छान असे कुरकुरीत हे स्लाइस तळून झालेले आहेत, बाजूला ठेवून द्यायचे. आता हे जे खोबरं आणि शेंगदाणा आहे ते आपल्याला ह्या तेलात फ्राय करून घ्यायचे. अगदी लाल नाही करायचंय, जरा बऱ्यापैकी सोनेरी रंगावर आणायचं आहे. तेल आपलं ऑलरेडी तापलेलं आहे म्हणून खोबऱ्याचे स्लाइस टाकल्याबरोबरच लाल झाले, लगेचच काढून घ्यायचे. खोबरं फ्राय झाल्यानंतर शेंगदाणे घालून घ्यायचे एक वाटीभर. गॅसचा फ्लेम बारीक ठेवायचा आहे कारण तेल आपलं ऑलरेडी छान असं तापलेलं आहे. शेंगदाणे देखील आपल्याला छान कुरकुरीत करून घ्यायचे, जसं की आपण चिवड्यासाठी करतो ना, सेम तसं. शेंगदाणे इथे आपले छान असे परतून झालेले आहेत, म्हणजेच फ्राय झाले. आता हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये. शेंगदाणे, खोबरं आणि कारल्याचे स्लाइस छान आपण फ्राय करून घेतले. आता हे अगदी गार होऊ द्यायचे, ही प्लेट बाजूला ठेवून देऊया. आता हे जे कढईत आपण तेल घेतलं होतं ते आपल्याला एवढं नाही लागणार आहे, बाजूला काढून घ्यायचंय. आणि मी एक्स्ट्राचं तेल आहे ते काढून घेते. अगदी थोडं तेल यूज करायचंय आपल्याला. हे बघा, आता यात एक एक करून आपण सगळं साहित्य घालून घेऊया. हिंग घालून घेतलंय अर्धा चम्मच. इथे एक चम्मच एवढा आपण जिरं घालून घ्यायचंय. लाल सुक्या मिरच्या घालून घ्यायच्या. इथे मी दहा ते बारा एवढ्या लाल सुक्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. आमचूर पावडर घालून घ्यायची आहे एक चम्मच. गॅसचा फ्लेम ह्या स्टेजला आपण बंद करून घेतोय. लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. एक वाटीभर एवढ्या लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि काश्मीरी लाल मिरची पावडर घेतले एक मूठभर एवढे, कढीपत्ता घेतलेले आहे. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय आणि लक्षात असू द्या, मी गॅसचा फ्लेम बंद केलाय. छान असं परतून घ्यायचंय आणि सगळं मिश्रण आपल्याला पुन्हा एकदा थंड करून घ्यायचंय. मसाले छान असे परतून झाले तर काय करायचंय, हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि सगळे जिन्नस आपल्याला अगदी गार करून घ्यायचे आणि नंतर मिक्सरला फिरून घ्यायचे. फ्राय केलेले सगळेच जिन्नस आपले आता थंड झालेले आहेत. आता काय करायचे, मिक्सरला लावून याची चटणी तयार करायची आहे आणि खाण्यासाठी रेडी आहे. त्याच्या आधी काही टिप्स सांगते. हे जे आपण फ्राय करतो सगळे जिन्नस ते थंड करून घ्यायचे, नंतरच मिक्सरला लावायचे. गरम गरम मिक्सरला लावाल तर काय होईल, मिक्सरच्या भांड्यामध्ये मॉइश्चर क्रिएट होईल, म्हणजे वाफ तयार होईल आणि ओलवटपणा येईल, म्हणजे ओलसरपणा येईल त्याला आणि चटणी लवकर खराब होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सगळे जिन्नस थंड करून घ्या आणि नंतरच मिक्सरला लावा. चला आता आपण ह्याची चटणी वाटून घेऊया. सगळे जिन्नस छान असे थंड झाले आणि आता ही चटणी आपण मिक्सरला भरड अशी दळून घ्यायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, तुम्हाला भरड आवडत असेल चटणी भरड दळून घ्या किंवा अगदी बारीक करून घ्या. ठीक आहे, आता आपण ह्याची चटणी वाटून घेऊया. सगळे जिन्नस मिक्सरमध्ये घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. इथे छोटा चम्मच, दीड चम्मच एवढं घेतले छोटा. चला आता याची आपण चटणी वाटून घेऊया. इथे आपली दहा ते पंधरा दिवस टिकणारी किंवा प्रवासासाठी नेण्यासाठी चटणी आपली इथे तयार झालेली आहे. इथे आपली दहा ते पंधरा दिवस एवढी टिकणारी किंवा प्रवासामध्ये नेण्यासाठी चटणी तयार झालेली आहे. थोडी आपण खाऊन पाहूया. आमचूर पावडरमुळे एकदम चटपटीत अशी चटणी आपली तयार झाली आहे. खूपच सुंदर झाली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. ही चटणी तुम्ही भाकरी सोबत, चपाती सोबत किंवा पराठा सोबतही खाऊ शकता किंवा नुसत्या कोरड्या भातासोबत खाऊ शकता किंवा डाळ भातीसोबत खाऊ शकता. पावसाळ्याचे दिवस आहेत आणि आपल्याला खूपच वांदे असतात या दिवसात भाजीचे, किंवा प्रवासात नेण्यासाठी सुद्धा ही चटणी खूप सुंदर ऑप्शन आहे. कारल्याची चटणी आहे तरीही अजिबात कडवटपणा नाहीये त्याच्यात, खूप सुंदर लागते. कारले आपण फ्राय करून घेतले त्यामुळे त्याचा बऱ्यापैकी असा कडवटपणा कमी झालाय. अगदी किंचित असा कडवटपणा लागतोय, पण इतकी चविष्ट आणि अप्रतिम झाली आहे ना, तुम्ही नक्कीच ट्राय करा. माझा आजचा हा कारल्याच्या चटणीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकन आहे त्यावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे ऑल नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.